मी बाहेर पोलीस म्हणजे माझे इथं सहकारी बसले होते, चिठ्ठ्या देण्यासाठी बरीचशी गर्दी येते कोणाच्या कारण नागरिकांच्या घरी चिठ्ठ्या आता सर्व कर्मचारी होते, कारण ते चिठ्ठी कुठे ठेवून दिले तर त्यांना त्या इलेक्शनच्या दिवशी मिळत नाही. तर मग कुठे आम्ही इथे अरेंजमेंट केली होती का बा रस्त्यावर न करता एका आपलं आपलं आणि स्थानिक उमेदवाराच्या घरावर एवढं दबान आणि एवढं राजकारणी मंडळीचा त्यांनी शेवटी सरकार असतं, त्यांना काही दबान असतं, त्याच्यामुळे आम्ही कारण प्रशासन त्यांचं काम करतं, अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतोय.
घर आहे ना. बोलू शकत नाही.
पण असं इतकं आजपर्यंत आम्ही बघितलं नाही. म्हणजे शेवटी माझ्या घरावर पोलीस येऊन दिले म्हणजे कोणी मतांसाठी आलं नको, चिठ्ठ्या काय, हे कुठली हुकुमशाहीचं राजकारण झालं.
आम्हाला पोलीस इथे ते इथे पोलीस आले, आम्हाला क्लिअरली त्यांनी सांगितलं की तुम्ही घरात बसून राहा.
ते काय झालं नेमकं पूर्ण?
हे तर म्हणजे काय, आम्ही घरात कसं काय बसून राहू? आम्ही मतदान द्यायला जाऊ शकत नव्हतो, आम्हाला फिरू देत नव्हते. ही कोणती पद्धत आहे? म्हणजे तुम्ही आमचा आता मताचा अधिकार पण घेणार का? अरे लोकशाही मार्गाने लढा ना. बघा, लोक तुम्हाला निवडून देतील, काही विषय नाही, आम्ही मोठ्या मनाने ऍक्सेप्ट करतो. लोकशाही मार्गाने लढा ना. पण असे येणं की येणं विचार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, कधी आम्हाला धमकवायचं, कधी मुलं पाठवायचे, कधी पैसा वाटप करायचा, कधी अफवा पसरवायच्या, कधी प्रशासनाने दबाव आणायचा, हे चुकीचं. आणि फॅमिलीला कशाला याच्यात इन्व्हॉल्व करता? आमची काय चुकी आहे? ठीक आहे, माझा भाऊ लढतोय तो तुम्ही लढा ना लोकशाही मार्गाने. माझी काय चुकी आहे त्याच्यात? त्या लेडीजची काय चुकी आहे? लहान मुलांना त्यांची काय चुकी आहे? हे की नाही?
किती वेळ होते नेमकं पोलीस इथे अशा?
एक 1.5 ते 2 तास इथे पोलीस होते आणि आम्हाला बिलकुल मेंटली त्यांनी प्रेशर केलंय. आणि हे जे आहे ना, आम्ही लोकशाही मार्गाने लढत राहू. आणि अजून आम्हाला बसवून ठेवलं, पण पोलीस आणि इथे अजून पण बसवून ठेवले.
नाही, पोलीस बसून ठेवले.
म्हणजे काय, हे भारतात संविधान उरले की नाही, लोकशाही आहे की नाही, कुठे चाललोय आपण एक देश म्हणून? हे सुजाण नागरिकांनी जळगावच्या याच्यावर विचार करायला पाहिजे आणि मतदान करताना पण विचार करा की यांची जी जुलुमशाही आहे आमच्या विरोधकांची, तर याच्यावर तुम्ही विचार करा. आज आम्ही आहे, आज उद्या तुमच्या फॅमिलीवर हे करतील, है की नाही? तर फॅमिलीला प्रेशर करू नका, लोकशाही मार्गाने लढा.
हे काही खरं नाही आहे, कारण सकाळी मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आचारसंहिता कक्षाला पब्लिकचा फोन आला होता की एक ठिकाणी पिंपराळ्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्या घराजवळ 300-400 लोकांची गर्दी झालेली आहे, तर ती कशासाठी झालेली आहे ते तुम्ही चेक करा. त्याच्यामुळे मग आचारसंहिता कक्षाकडून त्यांचे जे फ्लाईंग स्क्वॉड आहे ते, तसंच आमचे जे सेक्टर पेट्रोलिंग अधिकारी, लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेले होते. तर तशी वस्तुस्थिती दिसून आलेली आहे. जवळजवळ 150-200 टू व्हीलर व्हेकल आणि त्यांचं जे निवासस्थान आहे त्याच्या आवारामध्ये 300-400 लोक जमलेले होते. तर आपल्या अधिकाऱ्यांनी त्यांना विचारणा केलेली आहे की हे लोक कशासाठी जमलेत, तर मग त्यांनी सांगितलं की हे आम्ही स्लिप वाटत आहोत, त्यांना लक्षात येत नाही पब्लिकला की कुठं मतदान आहे, त्याच्या आम्ही स्लिप वाटत आहोत.
तर मग आपल्या अधिकाऱ्यांनी आणि फ्लाईंग स्क्वॉडनी त्यांना समजून सांगितलेलं होतं की असं इथं आपल्याला करता येणार नाही, उमेदवार आहात आपण तर आपल्याला मतदारांना आपल्या घराजवळ असं बोलवून घेता येणार नाही. मग त्यांनी सांगितलं की आम्ही बोलून नव्हतं घेतलं, पब्लिकच आलेलं आहे. परंतु मग यांनी पण सांगितलं की तसं पब्लिक पण आपल्याला इकडे येऊन देऊन चालणार नाही, तुम्ही त्यांना सांगा की तुम्हाला मतदान केंद्राच्या बाहेर सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आणि तिथे तुम्ही ते स्लिप वगैरे घेऊ शकता. आता याच्यानंतर त्यांचं समाधान झालेलं होतं, तिथून आपले पोलीस निघून पण गेले आणि म्हणजे अतिशय पारदर्शकपणे काम करत आहेत पोलीस, कुठलाही त्याच्यामध्ये पक्षपात कुणीही केलेला नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.